आता आपण समस्थळी दशांश अपूर्णांक म्हणजे काय ते शिकणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण या तीन संख्या बघूया. आता या तिन्ही संख्यांमध्ये काय साम्य आहे, काय सारखेपणा आहे? तर या तिन्ही संख्यांमध्ये दशांश चिन्हाच्या नंतर दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक आहे. अशा अपूर्णांकांना, अशा दशांश अपूर्णांकांना एक स्थळी दशांश अपूर्णांक म्हणतात. म्हणजे दशांश चिन्हानंतर एकच अंक आहे म्हणून त्याला एक स्थळी दशांश अपूर्णांक म्हणतात. आता पुढच्या उदाहरणामध्ये चार दशांश अपूर्णांक आहेत, शून्य दशांश चिन्ह तीन दोन, एक दशांश चिन्ह सात पाच, वीस दशांश चिन्ह चार दोन आणि दोनशे ऐंशी दशांश चिन्ह एक सात. या सर्व दशांश अपूर्णांकांमध्ये दशांश चिन्हाच्या उजवीकडे त्याच्यानंतर दोन अंक आहेत म्हणून त्यांना दोन स्थळी दशांश अपूर्णांक म्हणतात. आणि आता हे जे पुढचं उदाहरण आहे, या उदाहरणामध्ये दोन दशांश अपूर्णांक आहेत. या दोन्ही दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हाच्या नंतर तीन अंक आहेत म्हणून या दशांश अपूर्णांकांना तीन स्थळी अपूर्णांक म्हणतात. आता मी असं म्हणाले की याला तीन स्थळी दशांश अपूर्णांक म्हणतात, त्याला तीन स्थळी दशांश अपूर्णांकाबरोबरच कधी कधी तीन दशांश स्थळी अपूर्णांक असं सुद्धा म्हणतायत. म्हणजे मी तीन स्थळी दशांश अपूर्णांक म्हणलं काय आणि तीन दशांश स्थळी अपूर्णांक म्हणलं काय, त्याचा अर्थ एकच आहे. तुम्ही दोन्ही प्रकारचे शब्द ऐकाल, त्याचा अर्थ एकच आहे. तर आता आपण ही जी वरची तीन उदाहरणं पाहिली, एक स्थळी, दोन स्थळी आणि तीन स्थळी दशांश अपूर्णांकांची, या सगळ्यांना समस्थळी म्हणता येईल. म्हणजे काय, म्हणजे पहिल्या गटातले जे तिन्ही दशांश अपूर्णांक आहेत हे समस्थळी आहेत, कारण त्याच्यामध्ये ते तिन्ही एक स्थळी आहेत. दुसऱ्या गटातले अपूर्णांक सुद्धा समस्थळी आहेत, कारण ते तिन्ही दोन स्थळी आहेत. आणि तिसऱ्या गटातले सुद्धा समस्थळी आहेत, कारण ते सगळे तीन स्थळी आहेत. म्हणजेच समस्थळी दशांश अपूर्णांकाबद्दल आपण काय म्हणू शकतो की दशांश चिन्हाच्या उजवीकडील अंकांची संख्या जर सारखी असेल तर त्या अपूर्णांकांना समस्थळी अपूर्णांक म्हणतात. मग त्या गटामध्ये दोन असतील, तीन असतील, दहा दशांश अपूर्णांक असतील. जोपर्यंत दशांश चिन्हानंतर येणाऱ्या अंकांची संख्या सारखी आहे तोपर्यंत आपण त्यांना समस्थळी दशांश अपूर्णांक म्हणू शकतो. आता पुढचं उदाहरण बघूया. दोन दशांश अपूर्णांक आहेत, शून्य दशांश चिन्ह सहा आणि दहा दशांश चिन्ह सात सहा पाच.
आता इथे आहे का बरं दशांश चिन्हानंतरच्या अंकांची संख्या सारखी? तर नाहीये. पहिल्या संख्येमध्ये दशांश चिन्हानंतर एकच अंक आहे, तो एक स्थळी दशांश अपूर्णांक आहे आणि दुसऱ्या संख्येमध्ये तीन अंक आहेत, तो तीन स्थळी दशांश अपूर्णांक आहे. म्हणजेच हे दोन अपूर्णांक समस्थळी नाहीत. आपण यांना समस्थळी दशांश अपूर्णांक म्हणू शकतो का? नाही म्हणू शकत. मग आता आपण हे उदाहरण पुन्हा एकदा बघूया. हे जे आपण दोन अपूर्णांक पाहिले की हे समस्थळी नाही आहेत, तर अशा अपूर्णांकांचं समस्थळी दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करता येईल का? या जोडीला, ही जी दशांश अपूर्णांकांची जोडी आहे, ही जी समस्थळी नाही आहे, त्यांना समस्थळी करता येईल का? बघूया आपण काय करता येईल. आता समजा मी शून्य दशांश चिन्ह सहा नंतर अजून दोन जास्तीची शून्य लिहिली तर काय होईल? तर ह्या दोन्ही अपूर्णांकांना मला तीन स्थळी अपूर्णांक म्हणता येईल आणि मी असं म्हणू शकेन की हे दोन अपूर्णांक समस्थळी दशांश अपूर्णांक आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की दशांश अपूर्णांकामध्ये शेवटी जास्तीची शून्य लिहिली तरीसुद्धा त्यांची किंमत बदलत नाही, त्यामुळे जास्तीची शून्य शेवटी लिहिलेली चालतात. म्हणजेच आता आपल्या असं लक्षात येईल की शेवटी जास्तीची शून्य लिहून आपण जे दशांश अपूर्णांक समस्थळी नाही आहेत त्यांना समस्थळी करू शकतो. पुढचं उदाहरण पाहूया. आता इथे पहिला अपूर्णांक आहे दोन स्थळी आणि दुसरा आहे एक स्थळी. मग काय करणार? दुसऱ्या अपूर्णांकामध्ये शेवटी जास्तीचं शून्य पण लिहिणार आहोत. त्यामुळं आता हे जे अपूर्णांक आहेत ते दोन्ही अपूर्णांक दोन स्थळी झालेले आहेत, सतरा दशांश चिन्ह चार पाच आणि आठ दशांश चिन्ह तीन शून्य. त्यामुळं आता हे समस्थळी झाले. आता पुढच्या उदाहरणामध्ये माझ्याकडे तीन दशांश अपूर्णांक आहेत. पहिला आहे तो एक स्थळी आहे, दुसरा दोन स्थळी आहे आणि तिसरा तीन स्थळी आहे. आता जर मला ह्या तिन्ही अपूर्णांकांना समस्थळी करायचं असेल तर या तिन्ही अपूर्णांकांना मला काय करायला लागेल? मला तीनही अपूर्णांकांना तीन स्थळी करावं लागेल. मग कसं करणार? पहिल्या अपूर्णांकामध्ये शेवटी जास्तीची दोन शून्य द्यायची, दुसऱ्या अपूर्णांकामध्ये शेवटी जास्तीचं एक शून्य द्यायचं. आता माझे तीनही अपूर्णांक तीन स्थळी झालेले आहेत, म्हणजेच आता हे अपूर्णांक समस्थळी अपूर्णांक झालेले आहेत. म्हणजेच मी या दशांश अपूर्णांकांचं समस्थळी दशांश अपूर्णांकांमध्ये रूपांतर केलेलं आहे.